नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अजून एक नवीन वीण कशी विणायची हे बघणार आहोत. हे बघा, अतिशय सुंदर अशी ही एक वीण आहे. ही वीण एकच ओळीची आहे, त्यामुळे खूप करायला सोपी आणि सहज आहे. तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात, त्याशिवाय दोन टाके हे एजिंगसाठी घातलेले आहेत. एकच ओळीची ही वीण आहे, पण याच्यासाठी एक सेटिंग रो किंवा बेस रो जी म्हणतात, जी सुरुवातीला एकदाच घालायची असते ती घालायची आहे. तर ही सुरुवातीची ओळ अशी असणार आहे की जी सुरुवातीला फक्त एकदाच घालायची आहे. पहिला टाका हा एजिंगचा आहे, तो यामध्ये मोजलेला नाही आहे. याप्रमाणे विणायचा आहे. पहिला टाका पाठीमागून विणायचा, हा टाका काढायचा नाही आहे. त्याच टाक्यातून पुढून विणायचा आहे किंवा तोच टाका पुढून एकदा विणायचा आहे की एका टाक्याचे दोन होतात. हे बघा, दुसरा टाका उलट. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं असणार आहे. एक टाका पाठीमागून सुलट, त्याच टाक्यातून पुढून तोच टाका विणायचा आहे, एक उलट. हेच शेवटपर्यंत रिपीट असणार आहे. पहिला टाका एकदा पाठीमागून विणायचा, त्याच टाक्यातून पुन्हा पुढून विणायचं, एक उलट. एका टाक्यातून पाठीमागून एकदा सुलट विणायचा आणि त्याच टाक्यातून पुढून किंवा तोच टाका पुढून एकदा सुलट विणायचा की एकाचे दोन टाके होतात, पुढचा टाका उलट. याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटी दोन टाके याचप्रमाणे विणायचे आहेत. पहिल्या टाक्यातून एकदा पाठीमागून विणायचा, त्याच टाक्यातून पुढून एकदा विणायचं, एकाचे दोन टाके होतात, दुसरा टाका उलट. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत केल करायचं आहे. पहिली ही जी सेटिंग रो आहे किंवा बेस रो ती पूर्ण झालेली आहे. ही विणकामाच्या सुरुवातीला एकदाच घालायची आहे. जी ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे की हे डिझाईन बनणार आहे ती ओळ अशी असणार आहे. पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर पुन्हा या एकाचे दोन करायचे. पद्धत तीच, एकदा पाठीमागून विणायचा टाका तो त्याच टाक्यातून पुन्हा पुढून विणायचा की एकाचे दोन टाके होतात. त्यानंतर दोनचा एक उलटप्रमाणे करायचा आहे. हेच रिपिटेशन पुन्हा पुन्हा करायचं आहे. तर पहिला टाका एकदा पाठीमागून विणायचा, त्याच टाक्यातून पुढून एकदा विणायचं की एकाचे दोन टाके होतात. दोनचा एक उलटप्रमाणे विणायचं आहे. हे टाके सैल होईपर्यंत पहिल्या दोन ओळी जराशा घट्ट असतात टाके, त्यामुळे हे जरा वेळ लागतो, पण नंतर हळूहळू ते सैल होतात आणि सोपं जाईल विणायला. तर हेच दोन टाके पुन्हा पुन्हा विणायचे आहेत. पहिल्या एका टाक्याचे एकचे दोन करायचे आणि त्यानंतर दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. रिपिटेशन ओळ आहे ती हीच असणार आहे. हीच ओळ आता पुन्हा पुन्हा रिपीट करायची की ही डिझाईन बनत जाईल. शेवटी पुन्हा हे दोन टाके याचप्रमाणे विणायचे आहेत. एका टाक्याचे दोन करायचे, एक पाठीमागून विणायचा, एक पुढून विणायचा आणि दोनचा एक उलटप्रमाणे करायचा आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. याप्रमाणे ही रिपिटेशनची ओळ पूर्ण झालेली आहे. हीच एक ओळ पुन्हा पुन्हा रिपीट केल्यावर ही डिझाईन बनते. तर काही ओळी आपण घालून घेऊया, म्हणजे ही डिझाईन कशी दिसते ते आपल्याला कळेल. काही ओळी घातल्यानंतर ही वीण किती सुंदर दिसते ते अजून एकदा आपण बघूया. पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर या एका टाक्याचे दोन करायचे, एक पाठीमागून विणायचा, एक पुढून विणायचा, त्यानंतर दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. याप्रमाणे हेच दोन टाके पुन्हा पुन्हा रिपीट करायचे आहेत. काही ओळी घातल्यानंतर ही खूप सहज येते घालायला वीण, कारण टाके सैल झालेले असतात. शेवटीही याचप्रमाणे विणायचं आहे. एका टाक्याचे दोन करायचे, दोनचा एक उलटप्रमाणे करायचा, शेवटचा टाका एजिंगचा आहे. याप्रमाणे ही वीण विणली जाते. हे बघा, तर अशा प्रकारे ही वीण विणून झालेली आहे. ही वीण घातल्यावर थोडी अशी जाडसर येते, त्यामुळे याचा उपयोग तुम्ही बॉर्डरसाठी वगैरे तर करूच शकताच, पण जेंट्स sweater साठी, टोपीसाठी, त्याचप्रमाणे मिक्स अँड मॅच sweater साठी वगैरे उपयोग करू शकता. जिथे जास्त गरम तुम्हाला विणायचं आहे तिथे या विणीचा चांगला उपयोग होतो. तसेच ही वीण एकच ओळीची असल्यामुळे लक्षात ठेवायला पण खूप सोपी आहे, सहज विणली जाते. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.